नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. पुणे मोशी बाजार समिती कांदा लोकल आवक आहे उन्हाळ कांद्याला तीनशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना तीन हजार, तर जास्तीत जास्त दर पुणे मोशी चार हजार रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती कांदा उन्हाळ आवक ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे पुणे मांजरीमध्ये अडीच हजार, तर सर्वसाधारण पस्तीसशे, जास्तीत जास्त अडतीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय पुणे मांजरीत. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती कांदा लोकल आवक तेवीस क्विंटलची, तर पुणे पिंपरीत कमीत कमी दर सव्वीसशे, सर्वसाधारण सदोतीसशे पन्नास रुपये क्विंटल मीडियम कांद्यांना, तर जास्तीत जास्त दर इथे एकोणचाळीस तीन हजार नऊशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी बाजार समिती आवक आहे पाच हजार सहाशे सोळा क्विंटलची, तर पुणे गुलटेकडीत आवक चांगल्या प्रमाणात असून कांदा उन्हाळा आहे. उन्हाळ कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर अठ्ठावीसशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना पस्तीसशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये बेचाळीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.